नमस्कार. आता आरोही आणि एका मुलीची भांडणं झालेली असतात आणि ती भांडणं सोडवण्यासाठी ते आता दोघीही ऑफिसमध्ये आलेले असतात. ऑफिसमध्ये आल्यावर रमा आरोहीला समजावत असते. रमा आरोहीला म्हणत असते, तू तिची माफी माग. आता आरोही म्हणते, माझी चूकच नाही, मी माफी का मागू? त्यानंतर रमा आरोहीला खूप काही समजावते आणि म्हणते, मी तुझ्या आईसारखी आहे ना, मग माग. त्यानंतर आरोही आता त्या मुलीची माफी मागते. आता रमा आरोहीला जवळ घेते आणि म्हणते, बाळा तुझे केस नाही विंचरलेले, थांब मी तुझे मस्तपैकी केस विंचरून देते. आता रमा तिथेच आरोहीच्या मस्तपैकी केस विंचरते. रमा आरोहीचे अशा प्रकारे केस विंचरते जसे ती बालपणी केस विंचरायची दोन वेण्या घालून, तशा पद्धतीने केस विंचरते. त्यानंतर आता शाळेची सुट्टी होते आणि इकडे आरोही घरी आलेली असते. आरोही घरी येते, बघते तर काय, अक्षय घरी आलेला असतो. अक्षय काम करत असतो आणि तिथे आरोही येते. आरोही म्हणते, बाबा तू आलास? त्यावेळी अक्षय म्हणतो, होय मी आलो. आणि अक्षय मागे वळून बघतो, मागे वळून बघतो, बघतो तर काय, आरोहीच्या दोन वेण्या घातलेल्या असतात. आरोहीकडे आता अक्षय बघतच राहतो आणि त्याला आता रमाची आठवण येते. त्याला आठवतं रमा त्याला पहिल्यांदा भेटली तेव्हा तिने कशा दोन वेण्या घातलेल्या आणि रमा नेहमीच दोन वेण्या घालायची. ते बघून आता अक्षय विचारतो, आरोही बाळा तुझ्या हे दोन वेण्या कोणी घातल्या? त्यावेळी आरोही म्हणते, बाबा दोन वेण्या खूप छान दिसत आहेत ना मला. त्यानंतर आता अक्षय म्हणतो, होय पण त्या दोन वेण्या तुला कोणी घातल्या? त्यानंतर आता आरोही म्हणते, बाबा ह्या दोन वेण्या मला आर के मॅडमनी घातल्या. त्यानंतर आता अक्षय म्हणतो, आर के मॅडम कोण आहेत या? त्यानंतर आरोही म्हणते, बाबा त्या खूप चांगल्या मॅडम आहेत, तू ये एकदा त्यांना भेटायला. त्यानंतर अक्षय म्हणतो, ठीक आहे येतो. आणि दुसऱ्या दिवशी इकडे अक्षय विचार करू लागतो, आता आरोहीच्या दोन वेण्या घातलेल्या ज्या आर के मॅडम आहेत त्यांना भेटलंच पाहिजे, एकदा बघितलं पाहिजे कशा आहेत त्या मॅडम. आणि अक्षय आता आर के मॅडमना भेटण्यासाठी ऑफिसमध्ये येतो. इकडे ऑफिसमध्ये साईसुद्धा बसलेला असतो. त्यानंतर अक्षय आतमध्ये येतो आणि साईला म्हणतो, मला ना आर के मॅडमना भेटायचं आहे. त्यानंतर साई म्हणतो, ठीक आहे बोलावतो. आणि साई पिऊनला पाठवून आर के मॅडमला बोलायला सांगतो. आता आर के मॅडम म्हणजे खुद्द रमा असतात. आता रमा आतमध्ये येतात. अक्षय बघतो. अक्षय म्हणतो, रमा रमा बोलून अक्षय आता जवळ जातो आणि रमाला मिठीत घेतो. अक्षयने रमाला मिठीत घेतलेलं असतं. त्यावेळी साई आता अक्षय आणि रमाकडे बघत असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.